लोकसभा निवडणुका अगदी जवळच्या टप्प्यात येऊन ठेपल्या आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाण्याचं नेत्यांचं सत्र अगदी जोरदार सुरू आहे. एका पक्ष सोडून दुसऱ्या पक्षामध्ये जात असताना आपण मागच्या काही दिवसांमध्ये बघितलं की राष्ट्रवादी काँग्रेस त्याचबरोबर काँग्रेसमधील अनेक नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, तर दुसरीकडे युतीमध्ये शिवसेनेतून भाजप आणि भाजपमध्ये Shivsena असा सुद्धा पक्षबदल सध्या सुरू आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी सातारा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळावी म्हणून भाजपमध्ये असलेले माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांना सातारा लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर झाली. आणि आज सुद्धा Palghar मतदारसंघातून उमेदवार म्हणून इच्छुक असलेले राजेंद्र गावित यांनी Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. खरं तर राजेंद्र गावित हे पुन्हा एकदा स्वगृही परतले आहेत. Palghar लोकसभा मतदारसंघाचे दिवंगत माजी खासदार चिंतामण वनगा यांचे पुत्र म्हणजे श्रीनिवास वनगा हे सुद्धा Palghar मतदारसंघातून इच्छुक होते, मात्र त्यांना आता विधानसभेत पाठवू असं आश्वासन देण्यात आलंय आणि राजेंद्र गावित यांना Palghar मतदारसंघातून शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. खरं तर Shivsena आणि भाजपची युती झाली आणि त्यानंतर Palghar ची जागा ही सेनेच्या वाटेला आली, त्यामुळे Shivsena पुन्हा श्रीनिवास वनगा यांना उमेदवारी देणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. परंतु वनगा यांना यामुळे आता सध्या उमेदवारी दिलेली नाही आणि त्यांच्या जागी जे काही आता खासदार आहेत म्हणजे राजेंद्र गावित त्यांनी हाती शिवबंधन घेऊन खरं तर पुन्हा एकदा Palghar च्या मतदारसंघात उडी घेतली आहे आणि त्यामुळे कुठेतरी वनगा हे नाराज आहेत का हा प्रश्नही सध्या उपस्थित राहतोय. एकंदर सध्याच्या निवडणुकांचं वातावरण पाहता आणि सध्याच्या नेत्यांची पार्श्वभूमी पाहता खरं तर एका पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी जी काही चलबिचल किंवा जी काही घालमेल सुरू आहे यामुळे सध्या मतदार राजा नक्कीच संभ्रमात सापडलाय की आपला नेता नेमका कोणत्या पक्षात आहे हे आपणाला मतदान होईपर्यंत तरी कळेल का, हा प्रश्न नक्कीच सध्या मतदारांच्या मनात उभा आहे.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.